शंकरांची इथे विराजमान होती आणि एका लहान कन्येचं सगळं कौतुक चाललेलं होतं, सगळा तिचा शृंगार चाललेला होता. पार्वती आईसाहेब तर पूर्णपणे तिच्या सेवेमध्ये होत्या आणि खरोखर ही कन्याने बोल बोलता अगदी कैलाशावरती सगळ्यांची मनं जिंकली. भगवान शिवशंकरांकडनं वेळोवेळी ज्ञान, वेळोवेळी प्रत्येक वेळेला शुभ आशीर्वाद तिने प्राप्त करून घेतले आणि मोठमोठ्या प्रकारच्या यज्ञकर्माचे जी पुण्य असतील ती पुण्य संपूर्ण शिवभगवानांनी नर्मदा मैयाच्या हाती आणून दिली. त्याच्यामुळे नर्मदा मैया ही साधक होती, उपासना करत होती, साधना करत होती. शिवाची ती साक्षात कन्या आणि शिवाच्या सर्व तपांचं बळ तिच्याकडे प्राप्त होत होतं. पुढे कालावधीमध्ये आपण काल 6 कल्पांची कथा ऐकली की मायूर नावाचं कल्प झालं, बक नावाचं कल्प झालं, कश्यप नावाचं कल्प झालं, कौशिक नावाचं कल्प झालं, पूर नावाचं कल्प झालं आणि वराह कल्पामध्ये आपण सगळेजण आहोत. या पाचही कल्पामध्ये नर्मदा मैया आणि मार्कंडेय ऋषी विराजमान होते. दोघेही जण चिरंजीव स्वरूपामध्ये होते आणि मार्कंडेय स्वरूपामध्ये मार्कंडेय ऋषी आता युधिष्ठिर राजाला सांगतायत की राजा, मग ही राजाने विचारलं, मग ही चिरंजीवी आहे म्हणून हिची परिक्रमा करावी का? आपण राखीव ठेवलेला अध्याय 5व्या अध्यायामध्ये आपण नर्मदा पुराणाच्या प्रवेश करत आहोत. बोलो नर्मदा मैया की, मार्कंडेय भगवान की, नमः पार्वती पते हर हर महादेव. तर त्या ठिकाणी ज्यावेळेला युधिष्ठिराने हा प्रश्न मार्कंडेय ऋषींना विचारलाय आणि जन्मेजय ऋषींनी हाच प्रश्न विचारला तो वैशंपायन ऋषींना, आणि वैशंपायन ऋषी म्हणतात की राजन, तुझ्या पूर्वजांनी म्हणजे युधिष्ठिराने हाच प्रश्न मार्कंडेय ऋषींना विचारलेला होता. तर ही फक्त म्हणजे की सप्त कल्पामध्ये पृथ्वीवरती राहिली म्हणून तिची परिक्रमा होत नाही, तर ती शिवाची पूर्णपणे उपासक आहे, ती शिवाची कन्या आहे आणि ती पूर्णपणे या आकाश म्हणजे कैलासावरती राहत होती. मग कैलासावरती असताना कैलासावरनं तिचं धर्तीवरती आगमन कसं झालं त्याबाबतची कथा मी तुला सांगतो. जन्मेजय ऋषींना अतिशय आनंद झाला आणि जन्मेजय ऋषींनी वैशंपायन ऋषींना सांगितलं की आपण ती कथा मला अवश्य आणि शीघ्रतेने सांगा. ती कथा सांगताना मग पुढे ऋषी वैशंपायन जन्मेजय राजाला सांगतात की संपूर्ण सगळीकडे हाहाकार माजला, सगळीकडे पूर्णपणे अशी परिस्थिती निर्माण झाली की ज्या परिस्थितीमध्ये प्रत्येक ठिकाणी मानवाचा छळ व्हायला लागला. त्यावेळेला जन्मेजय राजाने विचारलं की अशी घोर परिस्थिती का निर्माण झाली? त्याच्यावर त्यांनी सांगितलं की या ठिकाणी त्रिपुरासूर नावाचा राक्षस होता. जो राक्षस होता त्याचे 2 भाऊ होते आणि ब्रह्मदेवाची त्यांनी खूप उपासना केली. ब्रह्मदेवाच्या उपासनेने ब्रह्मदेव त्यांना प्रसन्न झाले आणि त्यांनी सांगितलं की मला काही वर तुला हवा असेल तर माग. आणि त्यावेळेला त्या त्रिपुरासुराने वर मागितला की मला 3 पुरांचं असं नगर निर्माण करून द्या, ज्या नगराची रचना अशी असेल की ते कशानेच संपणार नाही, ते कशानेच भस्म होणार नाही, प्रत्येक वेळेला ते अबाधित राहील आणि मला जिथे पाहिजे तिथे ती भूमी नेता येईल, म्हणजे विमानासारखं ते उडू सुद्धा शकत होतं. अशा प्रकारे मागणी करून त्याच्यामध्ये सांगितलं की आम्ही त्याच्यामध्ये चिरंजीवित्व उपभोगलं पाहिजे, आम्हाला कधी मरण येणार नाही.
त्याच्यावर ब्रह्म म्हणले की असं त्रिपुर वगैरे सगळं तुला बनवून मिळेल, परंतु इथे आल्यानंतर मृत्यू हा तुला प्राप्त करावाच लागेल आणि चिरंजीवित्व काही मी देऊ शकणार नाही. म्हणजे मग ते म्हणले दुसरा त्याला पर्याय काय, एवढा तरी आशीर्वाद दे की आम्ही कुणाच्या हातून मरणार नाही. ते म्हणले तुम्ही कुणाच्या हातून मरणार नाही पेक्षा मी असा वर देतो की तुम्ही सगळे तपस्वी आहात आणि जर तुम्ही तुमच्या हातून किंवा तुमच्या पत्नींच्या हातून जर कुठलं व्रत मोडलं गेलं तर 100% हा पूर्णपणे तुम्हाला जे वरदान दिलेलं आहे की तुम्ही मरणार नाही ते खोटं होईल आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला मृत्यू प्राप्त होईल. ब्रह्मदेवाने आशीर्वाद देऊन ब्रह्मदेव निघून गेले, परंतु त्रिपुरासूर हा खूप माजला आणि प्रत्येक ठिकाणी सगळ्यांना त्रास द्यायला लागला. पुढे यथावकाश ज्यावेळेला असं झालं की त्रिपुरासुरामुळे सगळ्यांना त्रास निर्माण होतोय, क्लेश निर्माण होतोय, त्याच्या वेळेला सगळ्या ऋषी मुनींनी प्रार्थना केली आणि सगळेजण भगवान शिवशंकराकडे आले की तुम्ही या त्रिपुरासुरापासून आम्हाला वाचवा. मग देवांनी विष्णूंना सांगितलं आणि विष्णू त्या ठिकाणी घनघोर युद्ध करायच्या विचारामध्ये होते, परंतु ब्रह्मजींनी सांगितलं की मी त्यांना वरदान दिलेलं आहे, जिथपर्यंत त्यांचं व्रत मोडत नाही तिथपर्यंत तुम्ही त्यांना मारू शकणार नाही. मग सगळ्या देवांनी नारदाला सांगितलं की तू याच्यामध्ये अशी काहीतरी युक्ती काढ की जेणेकरून ते व्रत मोडलं जाईल आणि एकदा कुठलं व्रत मोडलं झालं तर मग त्रिपुरासुराला मारणं शक्य होईल. नारदांनी सांगितलं की माझ्याकरता खूप सोपं काम आहे. नारद नारायण नारायण करत पृथ्वीवरती आले आणि नारदांनी त्रिपुरासुराच्या घरामध्ये प्रवेश केला. त्रिपुरासुराच्या घरी आल्यानंतर त्या तिघांच्याही पत्नींना खूप आनंद झाला. नारदाचं त्यांनी यथायोग्य स्वागत केलं, नारदाला बसवलं आणि त्या ठिकाणी नारदाला विचारलं. नारदांनी सगळं क्लेश मंगल सांगितलं आणि नारद म्हणला की मी संक्रांतीला तुमच्याकडे आलेलो आहे. ही संक्रांत तुमच्याकरता फार महत्वाची आहे. तुमच्या पतीने ज्यावेळेला व्रत केलं त्यावेळेला व्रत करताना त्यांना सगळ्यांना दीर्घायुष्याची म्हणजे चिरंजीवाची प्राप्ती होण्याचा वर मागितलेला आहे, परंतु त्याच्याबरोबर हा सपत्नीक मागितलेला नाहीये, त्यामुळे तुम्हाला दीर्घायुष्य मिळणार नाही. तुमचे पती शिल्लक राहतील, पण त्याच्या अगोदर तुम्ही कुठेतरी संपून जाल, तुमचा प्रवास कुठेतरी संपून जाईल. आपल्या स्वतःच्या मरणाची वार्ता ऐकून त्यांना अतिशय दुःख झालं आणि दुःख झाल्याच्या नंतर ते म्हणले याच्यावर उपाय काय? त्याच्यावरती नारदांनी सांगितलं की आता बघा, व्रतस्थ तुम्ही असाल, त्या व्रतस्थ असताना जर तुम्ही अन्नप्राशन त्यांना करायला सांगितलं की तुम्ही तुमच्या हाताने आम्हाला अन्नप्राशन करा आणि त्यांनी अन्नप्राशन केलं तर 100% तुम्हाला दीर्घायुष्याची प्राप्ती होईल. नारदांनी सांगितल्यानंतर त्यांच्या तिन्ही पत्नींनी ते लक्षामध्ये ठेवलं आणि पुढे असाच एका गोष्टीचा व्रत कालावधीप्रमाणे व्रत असताना तिघी पत्नींनी हट्ट धरला की तुम्ही आम्हाला तुमच्या हाताने अन्नाचा एक एक घास भरवा. त्रिपुरासुरांनी खूप समजूत काढली की असं नाही, याच्याने आपलं व्रत मोडलं जाईल आणि व्रत मोडलं गेलं तर आमचा जीव धोक्यामध्ये येईल. त्यावेळी त्यांच्या पत्नी म्हणल्या की तुम्ही मागताना तुमच्याकरता दीर्घायुष्य मागितलंय, तुमच्याकरता चिरंजीवित्व मागितलंय, पण आमचं काय, आम्ही कसे काय दीर्घायुष्य होणार? आता आम्ही सुद्धा तपस्या केली आणि आमच्या तपस्येने आम्हालाही फळ प्राप्त झालंय, तुम्ही जर आम्हाला घास भरवला तरच आम्ही दीर्घायुष्य होऊ.
त्यावेळेला त्रिपुरासुराने खूप समजावून सांगितलं, परंतु त्यांच्या पत्नी ऐकायला तयार झाल्या नाही. त्रिपुरासुरामधल्या एक एक भावाचा पूर्णपणे संयम सुटत गेला आणि त्यांनी आपल्या पत्नीला एक एक अन्नाचा घास भरवला. जो अन्नाचा घास प्राशन करून झाल्याच्या नंतर व्रत पूर्णपणे मोडलं आणि दुसऱ्या दिवशी युद्धाला सुरुवात झाली. त्रिपुरासुराने विष्णूंशी महाभयंकर असं युद्ध केलं, परंतु त्या महाभयंकर युद्धामध्ये कुठल्याही गोष्टीची प्राप्ती झाली नाही. ते गोष्ट म्हणजे की ते युद्ध पूर्णपणे निष्फळ ठरलं. मग अशा परिस्थितीमध्ये त्रिपुरासुराचा नाश करायचा असेल तर भगवान शिवशंकरांना पाचारण करण्यात आलं. भगवान शिवशंकर त्या ठिकाणी पूर्णपणे नंदीवरनं आले आणि आपल्या विजय नावाचं त्रिशूळ ते घेऊन आले. त्रिपुरासुराने ज्यावेळेला भगवान शिवशंकरांना समोर बघितलं त्यावेळेला त्यांनी इतकं रूप धारण केलं आणि प्रचंड तांडव करायला सुरुवात केली. त्यांच्या तांडवाने त्रिपुसर पूर्णपणे भयभीत झाला आणि भयभीत झाल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की देवा, तुम्हाला आम्हाला मारायचं असेल तर आमच्या नगरीमध्येच मारा. देवांना माहिती होतं की नगरी विनाश होणार नाही, म्हणून देवांनी त्रिशूळ सरळ नगरीच्या दिशेने फेकलं. नगरीच्या दिशेने ज्यावेळेला त्रिशूळ फेकला त्याच्यावेळेला त्याच्यामध्ये प्रचंड अग्नी निर्माण झाला आणि आतमध्ये सगळं जळायला लागलं. परंतु नगरी नाश होणार नव्हती का तर ती ब्रह्माच्या अवताराने होती. पुढे भगवान शिवशंकरांनी आपलं त्रिशूळ फेकलं आणि त्रिशूळ फेकल्यानंतर त्या नगरीचं तीन भागामध्ये तीन तुकडे झाले. त्यातला एक भाग पृथ्वी तलावरती आला, तो भाग आला तो म्हणजे amarkantak. त्या amarkantak च्या ठिकाणी ती पूर्णपणे त्रिपुरासुराच्या पुरामधला एक पूर पडला. उरलेले दोन पूर हे समुद्रामध्ये जाऊन पडले. त्याची दोन द्वीप तयार झाली. लक्षद्वीप जे आहे ते लक्षद्वीप पूर्णपणे त्या एका द्वीपापासून बनलं आणि लक्षद्वीपाबरोबर सप्तद्वीपामधलं एक द्वीप आहे ते दुसऱ्या म्हणजे तिसऱ्या सुरापासून बनलं. अशा त्रिपुरासुराच्या पुन्हा त्रिपुर हे पूर्णपणे विल्हेवाट लागल्यानंतर तो भगवान शिवशंकरांना शरण आला आणि भगवान शिवशंकरांनी आपल्या त्रिशूळाच्याच माध्यमातून तिन्ही भावांचा अंत केला. या तिघांचा अंत करून झाल्यानंतर ही सगळे त्रिपुरासुराच्या या त्रिपुराचा ज्या वेळेला पूर्णपणे नायनाट केला त्याच्या वेळेला नाश करत असताना संपूर्ण पृथ्वीवरती हाहाकार झालेला होता आणि इकडे काही खायला प्यायला नव्हते, इतकी नैसर्गिक हाल बिघडलेले होते. पाऊस पडलेला नव्हता, त्यामुळे दुष्काळ पडलेला होता आणि सगळीकडे अतिशय हाहाकार माजलेला असताना मनुष्याला, प्राण्यांना, ऋषीमुनींना आयुष्य जगणं मुश्किल झालेलं होतं. सगळ्यांनी भगवान शिवशंकरांना पुन्हा विनंती केली की अशा परिस्थिती आम्ही जगायचं कसं, पृथ्वीवरती जल नाहीये, पृथ्वीवरती पाणी नाहीये. पाणी आल्यानंतर आम्ही योग साधनेद्वारे आणि त्या पाण्याचा वापर करून संपूर्ण सृष्टी पूर्णपणे हरितमय करू, पूर्ण सृष्टी पूर्णपणे सुजलाम सुफलाम करू. पण ती सुजलाम सुफलाम करायची असेल तर आम्हाला पाण्याची आवश्यकता आहे. भगवान शिवशंकरांनी विचार केला आणि त्यावेळेला नर्मदा मैयाला सांगितलं की नर्मदे, तू आता पृथ्वीवरती जा आणि पृथ्वीवरती जाऊन तुला जे काही मी तपोचाराचं बळ दिलंय त्या बळाच्या जीवावरती तू पूर्णपणे पृथ्वी लोकांमध्ये व्हायला सुरुवात कर. तुझं पाणी कधी संपणार नाही, तुझा स्रोत कधी कमी होणार नाही, कुठल्याही कल्पाचा नाश झाला तरी तुझा विनाश कधी होणार नाही. चिरंजीवित्वापेक्षा पुढचं जे आहे की जीव आणि शिव हे आपलं दोघांचं नातं आहे. जिथपर्यंत मी आहे तिथपर्यंत तू अबाधित आहेस, तू पृथ्वीवरती वाहा.
यापुढे पृथ्वीवरती तू वाहत असताना तुझ्या बरोबरच मी असेन, अखंड मी तुझ्या बरोबर असेन आणि तुझ्या नदीपात्रामधला प्रत्येक कंकर न कंकर हा शंकर स्वरूप असेल, एवढं मी तुला ग्वाही देतो. मी तुला अंतर देणार नाही, तू माझी कन्या आहेस, परंतु तू या ठिकाणी वाहा. आपण सगळे येण्याच्या अगोदरचं युट्यूब ऐकलं असेल तर युट्यूबवरती आपण हेही ऐकलं असेल की नर्मदा मैया कुमारी आहे, तिचं लग्न जमलेलं होतं, क्षोण बरोबर तिचं लग्न जमलं, मग तिच्याच पटराणी बरोबर आहे, सगळ्या दंतकथा आहेत. या सुद्धा कथा कुठेतरी निर्माण झालेल्या आहेत, पण नर्मदा पुराणामध्ये अशी कुठलीही कथा येत नाही. स्कंद पुराणाचा एक भाग नर्मदा पुराण येतं, त्याच्यामध्ये स्कंद पुराणात सुद्धा वेदव्यासांनी या कुठल्याही गोष्टी लिहिलेल्या नाही. हे एक प्रकारचं पोल्युशन आहे की ज्या वेळेला इंग्रजांनी हे संपूर्ण इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट केलं त्याच्या वेळेला त्याच्यामध्ये काही दंतकथा मिसळल्या आणि दंतकथा मिसळल्यामुळे प्रत्येक पुराणामध्ये असं काही ना काही पोल्युशन निर्माण झालेलं आहे, काही ना काही प्रदूषण निर्माण झालेलं आहे. वास्तविक पाहता अशी कुठलीही घटना घडली नव्हती. नर्मदा मैया ही तपस्वी होती, ती कुमारिका स्वरूपामध्येच आहे आणि शिवाकरता तिने अखंड आयुष्य वाहिलेलं आहे. जी शिवाबरोबर आहे तिच्याकडे वैराग्य आहे, जी शिवाकडे आहे तिच्याकडे सुंदरता आहे, जी शिवाकडे आहे तिच्याकडे शृंगार सुद्धा आहे आणि जी शिवाकडे आहे तिच्याकडे कायम आनंद पण आहे, तिच्याकडे कायम समाधान पण आहे. या सगळ्या गोष्टी प्राप्त असल्यामुळे नर्मदा मैयाला विवाह करण्याची काही आवश्यकताच नव्हती. शिवाची आज्ञा घेतल्यानंतर तिने विचारलं की मी पृथ्वी लोकावरती वाहीन तर मला पृथ्वी लोकावरती स्वीकार कोण करेल, त्याचा पिता म्हणून स्वीकार कोण करेल? त्यावेळेला मेकल नावाचा पर्वत आहे, त्या मेकल नावाच्या पर्वताने सांगितलं की तुमची कन्या जी आहे ती कन्या मी माझ्या मांडीवर घेतल्याप्रमाणे पूर्णपणे तिचं पालन पोषण करीन आणि एक पिता म्हणून तिच्याकडे पूर्णपणे बघीन. मग मेकलची ही आज्ञा भगवान शिवशंकरांनी मान्य केली आणि मेकल पर्वताला सांगितलं की नर्मदेचा स्रोत कैलासावरनं डायरेक्ट तुझ्याकडे येतोय, तो आकाश मार्गाने येतोय, तू संपूर्ण ती धारा तुझ्यामध्ये समावून घे. मेकल पर्वताने त्याप्रमाणे कन्याला म्हणजे नर्मदा मैयाला आपल्या मांडीवरती घेतलं आणि नर्मदा मैयाला त्या ठिकाणी अगदी दत्तक म्हणण्यापेक्षा स्वतःच्या कन्येपेक्षा जास्त जीवापाड जपलं. ते जीवापाड जपलं म्हणून मैयाचं दुसरं नाव तयार झालं. बोलो मेकल कन्या भगवान की जय, मेकल पर्वत की जय. तर मेकल पर्वताने संपूर्ण स्रोत स्वतःवरती घेतला म्हणून मैयाचं दुसरं नाव झालं मेकल कन्या. मेकल कन्या नाव धारण केल्यानंतर मेकलाने तिला स्वतःच्या अस्तित्वामध्ये म्हणजे पर्वतामध्ये पूर्णपणे घेतलं. पर्वतामध्ये घेतल्यानंतर शिवांनी जी रचना होती, शिवांनी सांगितलं की गुप्त स्वरूपामध्ये तू प्रगट amarkantak ला हो, amarkantak च्या इथे तू प्रवेश कर आणि amarkantak मधनं तू वाहा, का आता amarkantak ही भूमी शिवभूमी आहे. त्रिपुरासुरामधलं तोडलेलं एक सूर आहे, त्रिपुरासुरामधल्या त्रिपुर नगरीमधली ती एक नगरी आहे जी नगरीचा कधी विनाश होणार नाही. आणि नर्मदे माझी अशी इच्छा आहे की तू तिथे प्रगट होऊन तिथून व्हायला सुरुवात कर आणि तिथून तू जगत उद्धाराचं काम कर.
जगदोद्धारिणी माता दुर्गा जगदोद्धारिणी दा. जगाचा उद्धार करण्याकरता नर्मदा मैयाने मेकल पर्वतावरती आगमन झालं. मेकल पर्वताने तिचा पूर्णपणे पिता म्हणून स्वीकार केला आणि पिता म्हणून स्वीकार केल्यानंतर त्या ठिकाणी मैया आली. पुढे भगवान शिवशंकरांच्या रचनेने गुप्त स्वरूपामध्ये amarkantak मध्ये प्रगट झाली. ज्या ठिकाणी कुंड आहे त्या कुंडाचा पूर्णपणे अभ्यास केल्याच्या नंतर त्याच्या पाठीमागे पुढे कुठेही बघितलं तर तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की आपण कुंडाच्या मागणं आलो, मैयाच्या बगीच्यामधनं आलो आपण. तर मैयाच्या बगीच्याच्या पाठीमागे पाणी मिळतं, कुठेही तुम्ही घेतलं तर खाली पृथ्वीवरती पाणी मिळणारच, परंतु ते पाणी नर्मदेच्या पाण्याशी मॅच होत नाही. मग नर्मदेचं पाणी नक्की कुठनं येतं ते समजत नाही. नर्मदेमध्ये खूप मोठी डेव्हलपमेंट झाली. इसवी सन 2000 पासून नर्मदेच्या पूर्णपणे परिसरामध्ये डेव्हलपमेंट झाले. मी शूलपाणी जंगलापासून तुम्हाला सगळी डेव्हलपमेंट सांगितली. त्यावेळेला आपल्याला सगळ्यांना नाव माहिती असेल, मेघा पाटकर. त्यांनी खूप आंदोलनं केली आणि त्यांनी सांगितलं की नर्मदेच्या स्रोतमध्ये काही बदल होणार नाही. मग त्याच्याकरता एक पुरातन विभागाने एक पूर्णपणे टीम नेमली, ज्या टीमने अभ्यास केला आणि त्या टीमने पूर्णपणे जो अहवाल दिला त्या अहवालानुसार असं आहे की नर्मदा मैया मध्य प्रदेशमधनं वाहते, पण मध्य प्रदेशमध्ये वाहत असताना तिचं स्थान, तिचं पृथ्वीवरती असलेलं वेटेज हे इतकं स्ट्रॉंग आहे की नर्मदेचा स्रोत जर बदलला तर भारतामध्ये विविध ठिकाणी भूकंप होऊ शकतात. नर्मदा ज्या प्रकारे वाहते ती मध्य प्रदेशामध्ये वाहते. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की उज्जैन हे भारताचा मध्यबिंदू येतो, म्हणजे भारताचं नाभिस्थान उज्जैन आहे. तर भारतामध्ये जेवढं जल आहे, आपल्याकडे जेवढं जल आहे, त्या जलाचं नाभिस्थान मैया स्वतः आहे. तिच्या जर प्रवाहामध्ये काही बदल झाला तर वेगवेगळे हाहाकार पृथ्वीवरती होऊ शकतात. हाहाकार म्हणजे भूकंप होऊ शकतात किंवा वेगवेगळ्या प्रकारचे दुष्काळ येऊ शकतात, वेगवेगळ्या नद्यांचं पाणी कमी होऊ शकतं, किंबहुना अरबी समुद्राचं पाणी वाढू शकतं. मग अशा प्रकारे असल्यामुळे सायन्सने मान्य केलं की नर्मदेच्या स्रोतमध्ये कुठलाही बदल न करता जी असेल ती डेव्हलपमेंट करायची. मेधा पाटकर वगैरे या सगळ्या लोकांनी त्या गोष्टीला परवानगी दिली की हा मग हे होत असताना तुम्ही डेव्हलपमेंट करत असाल तर आम्ही त्याला पूर्णपणे सपोर्ट करू. 2000 मध्ये सगळे आंदोलन आणि वाद संपला आणि त्यानंतर अबाधित असं लिहिलं गेलं की नर्मदा मैयाच्या स्रोतमध्ये कुठलाही बदल होणार नाही. परंतु त्यावेळेला जेवढं काही रिसर्च झाला, त्यावेळेला जेवढं काही शोधून काढण्याचा प्रयत्न केला त्या पुरातन तत्व विभागाच्या रिपोर्ट की नर्मदा मैयाचं नक्की उगमस्थान हेच आहे. इथलं पाणी हे नर्मदेच्या पाण्याशी सगळीकडे मॅच होतं, परंतु ते इथे कसं येतं याचा अजून पण पत्ता लागलेला नाही. ते पाणी खालनच भूमीवरनं तिथे येतं. मग इंटरनल लिंकमध्ये मेकल पर्वतावरनं ते पाणी खालनं येत असेल, परंतु ते इतक्या खालनं येतं की ते नॉर्मल डेव्हलपमेंटमध्ये किंवा नॉर्मल खोदकामामध्ये कुठेही सापडण्यात आलं नाही. मग त्या ठिकाणी मैयाचा उगम स्थान जे आहे ते amarkantak मधनं मैया वाहते, amarkantak मध्ये ते आहे आणि त्याप्रमाणे मग त्याची परिक्रमा करायचं ठरलं.
जगाच्या उद्धाराकरता मैया पृथ्वीवरती आली आणि या जगाला उद्धार करण्याकरता पूर्णपणे व्हायला लागली. तिचं जल इतकं पवित्र आहे की तुम्ही केव्हाही कुठेही घाटावरती उतरा, तुम्हाला तळ दिसतो. हे पाणी झिरो बॅक्टेरिया आहे. आपल्या बिस्लरीपेक्षा स्ट्रॉंग पाणी कुठलं असेल, शुद्ध पाणी कुठलं असेल तर नर्मदा मैयाचं आहे. तर त्याप्रमाणे हे पाणी असंच पूर्णपणे उद्धार करत सर्व ऋषीमुनींना, त्यांनी वनस्पतींना, संपूर्ण माणसाला त्यांनी तारून नेलं आणि त्या हाहाकारापासून, त्या पुन्हा एका विनाशापासून पृथ्वीला पूर्णपणे वाचवलं. आणि नुसतं वाचवलं नाही तर या वचनाने वाचवलं की मी कधीही नष्ट होणार नाही, सगळ्या कल्पामध्ये मी राहीन आणि प्रत्येक कल्पामध्ये ज्या ज्या वेळेला नवीन रचना करायची निर्माण होईल त्यावेळेला माझ्या तीर्थाने पूर्णपणे ही पृथ्वी सुजलाम आणि सुफलाम करीन. देवांचं कार्य आहे की ते जन्माला घालणं, देवांचं कार्य आहे की ते सृष्टी बनवणं, परंतु ते सृष्टीला महत्वाचं जे आहे लागणारं जल, ते जल पूर्णपणे बॅलन्स ठेवण्याचं काम, ते जल पूर्णपणे द्यायचं काम नर्मदा मैयाने स्वीकारलंय. आणि पाणी हेच जीवन आहे. आपण सकाळी दुर्वासा ऋषींची गोष्ट ऐकली की पंचपक्वान्न जेवायला होती आणि बाजरीचे वडे पण होते, परंतु पाणी नव्हतं, त्याच्यामुळे हालाल झाले. आपल्या आयुष्यामध्ये सगळं काही मिळालं आणि सांगितलं आता पाणी नाहीये तर सगळं काही असून पण त्याचा उपयोग नाहीये. त्यामुळे नर्मदा मैयाशिवाय आपलं सगळं जीवन हे व्यर्थ आहे. या सगळ्या गोष्टीचा स्वीकार करून नर्मदेला जे महत्व प्राप्त झालं की ती शिवकन्या आहेच, ती मेकल सुद्धा आहे, परंतु याच्या व्यतिरिक्त तिला रेवा सुद्धा नाव पडलेलं आहे. रेवा नाव या उद्देशाने पडलेलं आहे की मेकल पर्वतावरनं तिकडे धावत येते तरी तिच्या ह्याच्यामध्ये वाळूचे अखंड कण येतात. दुसरी गोष्ट म्हणजे की रे आणि वा, वा मध्ये आपण म्हणतो कुणाची स्तुती येते आणि रे मध्ये हरे मधला रे पुन्हा शंकर येतो. तर शंकराच्या आनंदामुळे जी निर्माण झाली, शंकराच्या पूर्णपणे कृपादृष्टीमुळे जी निर्माण झाली, शंकराच्या आनंदामुळे जी निर्माण झाली, जिच्याकडे कायम स्थायी स्वरूपामध्ये आनंद आहे, त्यामुळे तिचं नाव रेवा सुद्धा पडलं. एकंदर 15 नावांनी नर्मदा मैयाला उद्देशलं जातं, 15 नावांनी नर्मदा मैयाची स्तुती केली जाते. त्याच्यामधले रेवा आणि दुसरं नाव येतं ते म्हणजे मेकल सुद्धा, असं 5व्या अध्यायामध्ये आपण संपन्न होऊन ऐकतो. याच्यामध्ये ज्यावेळेला पुराणामध्ये स्कंद पुराणामध्ये भाग येतो त्यावेळेला रेवा खंडे असा येतो. अध्यायाचा शेवट करताना सुद्धा मार्कंडेय ऋषी युधिष्ठिराला आणि वैशंपायन ऋषी जन्मेजय राजाला सांगतात की रेवा खंडामधला हा मी तुला आता सांगितला, हा मी 5वा अध्याय पूर्ण केलेला आहे. आता पुढे आपण 6व्या अध्यायामध्ये प्रवेश करू. आपली सगळी तयारी झालेली आहे. नर्मदा रेवा नदीच्या किनाऱ्यावर बसून खरोखरी पंचयागामधला श्रेष्ठ याग आज नवचंडी याग संपन्न होणार आहे. त्याची पूर्णाहुती आज आपली यागाची होणार आहे. आज आपले बरेच संकल्प पूर्ण होत आहेत. पहिलं म्हणजे की आपली उत्तर तट यात्रा हा संकल्प पूर्ण झाला. आता आपण दक्षिण तट यात्रा सुरूच केलेली होती, कारण आपण omkareshwar ला दक्षिण तटावरती होतो, तर त्याप्रमाणे आपण आता राहिलेली दक्षिण तटाची यात्रा पूर्ण करून आपण omkareshwar कडे जाणार आहोत. omkareshwar कडे पुढे आपण प्रस्थान ठेवणार आहोत. त्याचबरोबर या मार्गस्थ करत असताना त्याच्यामध्ये पंचयाग जे आपले करायचे होते ते पंचयागाची आज पूर्णाहुती होणार आहे. याच्यामधला 5वा याग आपण आता संपन्न करणार आहोत आणि त्याची सुद्धा पूर्णाहुती करणार आहोत.
एक एक दिवस वाढत चाललाय, ज्ञान आपल्याकडे वाढत चाललंय आणि त्याच्याबरोबर एक एक संकल्प आपली पूर्ती होत चालली आहे. आणि 15व्या दिवशी परिक्रमा करून पूर्ण करून आपण ज्यावेळेला आपल्या घरी जाल त्यावेळेला जेवढं काही आपण सांगितलं तेवढं सगळं पूर्ण झालं असेल. पण याच्यावरही घरी गेल्यानंतर पण सगळ्या गोष्टीमध्ये पूर्णाहुती होईल. जे जे तुम्हाला प्राप्त हवे ते सगळ्या गोष्टी तुम्हाला प्राप्त होतील. नर्मदा मैया पूर्णपणे तुमचं आयुष्य आनंदी करेल. तुमच्या आयुष्यामध्ये जो काही गोंधळ आहे तो सगळा निघून जाईल आणि पूर्णपणे नर्मदेचा प्रवाह जसा खळखळाट आहे तसा सगळा तुमच्या आयुष्यामध्ये हसून खेळून असेल. आणि याच भावनेने, ह्याच विचारांनी आपण पुढे जाऊन यागाला सुरुवात करूया. बोला नर्मदा मैया की, मार्कंडेय भगवान की, नमः पार्वती पते, हर हर महादेव.